निवडणुकांमध्ये तरुणांचा सहभाग म्हणजेच युथ फॅक्टर हा नेहमीच महत्त्वाचा मानला जातो. लोकसभा निवडणुकांविषयी पुण्यातल्या तरुणांच्या मनात नेमकं काय चाललंय, त्यांच्यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये कोणता पक्ष वरचढ असेल, पाहूयात हवा कोणाची या विशेष कार्यक्रमात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्यासोबत.
निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि हा उत्सव संपूर्ण देशभर आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या उत्सवामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जी बजावली जाते ती युवा वर्गाची आणि जी तरुणाई आहे या तरुणाईला दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकाबद्दल काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. हवा कुणाची आहे, सध्या हवा काय चालू आहे हे आपण जाणून घेतोय. महाराष्ट्र असेल, देश असेल, देशामध्ये काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रात तीन टप्प्यातलं मतदान जे आहे ते सध्या होतंय आणि तिसरा टप्पा जो आहे तो पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतोय. या निवडणुकाबद्दल पुण्याच्या नागरिकांचं, युवकांचं काय मत आहे जाणून घेतोय. काय वाटतं या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचं काय तुम्हाला आवडलं आणि का म्हणून तुम्ही या निवडणुकीमध्ये वोटिंग करावं असं तुम्हाला वाटतं?
मोदी सरकारने खूप चेंजेस केले आहेत. असं वाटतं की मोदी परत पाच वर्षानंतर राज्य करतील आणि भरपूर काही चेंजेस करतील, म्हणून मोदी सरकारला वोट करायचं.
या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते तुम्ही आतापर्यंत बघितले, पुणे शहरातले बघितले असतील, कुठले कुठले महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला गरजेचे वाटतात?
मेट्रो सिटी आणि स्मार्ट पुणे, परत जे कॅमेरेज रोडवर बसवले गेले, चेंजेस झालेत. महिलांसाठी अनेक त्यांनी नियम काढलेत की सुरक्षाबाबत सगळ्या ह्या गोष्टी बघून.
रोजगाराच्या बाबतीत जर बोललं गेलं तर या पाच वर्षामध्ये रोजगार म्हणा, नोकऱ्या म्हणा, त्या मिळाल्यात का आणि पुण्यामध्ये कुणाची हवा पाहायला मिळते?
पुण्यामध्ये सध्या तरी बीजेपीची हवा बघायला जास्त मिळते. रोजगाराचं म्हणाल तर निश्चितच रोजगार वाढलेले आहेत आणि जसं की शेतकऱ्यांनाही नवीन नवीन सोयी उपलब्ध करून दिल्यात किंवा शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, अशा अनेक सोयी सध्याच्या काळामध्ये आलेल्या आहेत.
नाही, पुण्यात कुणाची हवा आहे किंवा राज्यभरात कुणाची हवा किंवा देशभरात कुणाची हवा पाहायला मिळते आणि खरोखर हे प्रश्न सुटलेत का?
पुण्यापुरता जर विचार केला तर पुण्यापुरता विचार न करता पूर्ण भारत देशाचा जर विचार केला तर आतापर्यंत जे निर्णय झालेत ते भाजपच्या काळामध्ये जे निर्णय झाले ते याच्या अगोदर कधी झालेले दिसत नाहीत. सर्जिकल स्ट्राईक सारखे म्हणा, देशाच्या सुरक्षिततेसाठी म्हणा किंवा युवा पिढीसाठी जे काही प्रेरणादायी आहेत की जे आपलं रक्त असं खवळून उठतंय अशा प्रकारचे निर्णय घेणारी व्यक्ती पहिल्यांदाच आपल्या देशाला लाभलेली आणि असे निर्णय घेणारी व्यक्ती मला तरी असं वाटत नाही की देशामध्ये दुसरी कोणी आता नवीन या इलेक्शन नंतर लाभल. त्यासाठी मोदी सरकार आणि नरेंद्र मोदी साहेब हेच आपल्याला खऱ्या अर्थानं या देशाला न्याय मिळवून देतील आणि देशाला प्रगतीपथावर नेतील असं माझं वैयक्तिक मत आहे.
नाही, तुमचं काय मत आहे? निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही?
स- निवडणुकीकडं बघायचं झालं तर खरं तर मोदींच्या काळामध्ये बऱ्याच अ, विषय मार्गी लागलेले आहेत जे याच्या आधी कधीही झालेले नाही आहेत. आणि मला जर अ, माझं वैयक्तिक मत आहे की एखादं सरकार जर स्थिर राहिलं तर जे काही रखडलेले प्रकल्प आहेत तर त्यांना देखील चालना मिळेल. आणि पुण्याच्या बाबतीत म्हणायला जाईल तर अ, पुण्यातील जे भाजपचे उमेदवार आहेत ते नक्कीच खंबीर आहेत या सगळ्यांना, म्हणजे अ, हे सगळे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी.
नाही, चौकीदार चोर आहे, मैं चौकीदार हूं अशा घोषणा सध्या सुरू आहेत पूर्ण देशभर. नेमकं खरंच चौकीदार सरकार आहे का किंवा चौकीदार खरंच चोर आहे? काय वाटतंय की युवा वर्ग म्हणून तुम्ही आता प्रथम वोटिंग करणार आहेत, काय मत आहे?
खरं तर बघितलं तर चौकीदार हा चोर आहे हा खोटा आरोप आहे. कारण की चौकीदार आपण ज्याला म्हणतो जो राखण करतो, ठीक आहे, तर हे साफसाफ आपल्याला दिसतंय की हे अफवा आहेत आणि खोटा आरोप लावलेला जातोय. खरं तर आपल्या आपल्या देशाला डोळा मारणारा नाही तर घरात घुसून मारणारा नेता पाहिजे. तर त्यासाठी आमचं सगळ्यांचं युवा नेतृत्व म्हणून तेच असेल कायम. ठीक आहे.
युवा वर्ग म्हणून नोकरीचे प्रश्न असतील किंवा इतर प्रश्न जे आहेत ते या पाच वर्षात उपस्थित झाले, तरी या सरकारवरती तुमचा विश्वास आहे का किंवा पुढं सरकार हे येऊ शकतं?
जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळी सर्वात म्हणजे जास्त बेरोजगार होते आणि तसं म्हणायचं तर जेव्हापासून मोदी सरकार आले तेव्हापासून रोजगाराच्या, हो हे सत्य आहे की रोजगार उपलब्ध झालेला आहे, म्हणजे पण त्यांनी कमी प्रमाणात का होईना पण केलेलं आहे, काम तरी केलेलं आहे आणि रोजगार उपलब्ध झालेला आहे त्या मानाने. पण तेवढा काँग्रेसच्या वेळी नव्हता, एवढा तर आहे मोदी सरकारच्या वेळी.
या निवडणुकीत जातीपातीचं राजकारण असेल किंवा अनेक मुद्दे धरून राजकारण केलं जातं, सैनिकांना पुढे आणलं जातं, हे कितपत योग्य आहे?
नाही, माझं म्हणणं असं आहे की जातपात होऊच नाही भारतात तरी, कारण जर हे भारतात होत असेल तर ह्याच्यावरनं वाद खूप निर्माण होतात. जर जातपातच नसेल तर प्रश्नच येणार नाही ना पुढं काही जास्त असे सर्जिकल स्ट्राईक होण्याचा किंवा काही होण्याचा पर्यायच उपलब्ध होणार नाही आपल्याकडे.
नाही, यापूर्वीच्या सरकारनेही कामं केले होते की नव्हते केले आणि ते आता फक्त जाहिरातीच्या रूपाने समोर येत आहेत, असं काय वाटतं तुम्हाला? हे खरं आहे का किंवा जाहिराती जास्त या सरकारने केल्या? आणि जे सध्या राज ठाकरे भाषण करतायत, प्रत्येक व्हिडिओ मोदींचे दाखवतायत, त्यामध्ये सत्य परिस्थिती, पूर्वीची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती दाखवते, हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं? एक तरुण म्हणून काय मत तुमचं तयार होतं?
खरं तर ज्यांनी मतलब ज्यांनी जे ॲडव्हर्टाइजमेंट करतात ते तर करू नये, कारण की लोकांना दिसतंय की ज्या नेत्याने किंवा ज्या कोणत्या पक्षाने जे काम केले ते सगळ्यांना कळतंय की आपण किती केले ते लोकांना दाखवू नये. आणि व्हिडिओचं बोललं तर ते व्हिडिओचं ते तितपत मला माहिती नाही, कारण की आपण ज्यांना मत द्यावं की जो खरं तर काम करतो की त्यालाच युवा पिढीने मत द्यावं. असं नाही भाऊ की हा पक्ष ह्या ह्या जातीचा आहे किंवा तो पक्ष त्या जातीचा आहे. काम जो करतोय आपण त्याला मत द्यावं, हे मत आहे.
नाही, तुम्ही पक्ष बघून मतदान करता की व्यक्ती बघून?
आम्ही व्यक्ती बघून मतदान करतो. द आत्तापर्यंत मोदींनी जे काम केलं आहे ते या पाच वर्षाच्या आधी कोणी केलं नव्हतं. पण थोडंसं म्हणजे मोदीचं इथे शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकलं, पण ते हळूहळू प्रोग्रेस होते. तुम्ही जर आत्ता आत्ता त्यांना मोदीला जर वोट दिलं तर ते पुढे होऊही शकेल.
नाही, बऱ्याच वेळा बोललं जातं की भाजप सरकार आलं की हुकुमशाही येऊ शकते, असं जे सध्या तो प्रचार केला जातो हा कितपत योग्य आहे?
नाही नाही योग्य नाही ना सर, हे योग्य नाही.
योग्य काय
नाही, आता हे जातीवाद हे आहे ना सर्व, त्याच्यामुळे BJP सरकार नको आहे आम्हाला.
अ, मोदी मोदीजी जसे काम करतात ते त्या त्याच्या अगोदर कोणी असं केलं नव्हतं. कारण लोकांना वाटतं की पाच वर्षामध्ये अ, खूप काही बदलू शकतात, पण ज्यांच्याकडे आधी इतके वर्ष सत्ता होती तरी ते काही करू नाही शकले. पण मोदीजींनी इतके बदल आणलेत पाच वर्षामध्ये, ते पुढे आणू शकतात असं मला वाटतं.
नाही, हे सरकार जातीवादी असं बोललं जातं, असा प्रचार केला जातो, हे कितपत योग्य आहे?
जातीवादी हे वगैरे सगळं हे अलग येणार, पण आता आम्हाला जे जनता वगैरे आहे, जे जातीवादीपासून ते अलग आहे, त्यांना त्यांचा मेन मुद्दा आहे काम आणि प्रगती. ते किती दिसतंय ते आम्हाला सध्या मोदीची सरकार आल्यापासूनच दिसतंय.
या सर्व मतावरती तेवीस मे रोजी काय निकाल येतो हे पाहणं अपेक्षित ठरणार आहे. कारण की पुण्यामध्ये जर हवा बघितली तर ही भाजपचीच हवा आहे हे आता या सर्व युवकांच्या मतावरून वाटतंय. कॅमेरा अमित पिसेसा, सागर आव्हाड, TV nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.